ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमो नमः. श्रोते हो, नमस्कार. आज आपण श्रीयुत प्रमोद कुलकर्णी, पुणे यांनी लिहिलेला अनंत निवास जगातील सर्वोत्तम तीर्थस्थान हा लेख ऐकणार आहोत. ते लिहितात, काही वास्तू खूप भाग्यवान असतात. संत सानिध्याने केवळ व्यक्तीचेच भाग्य उजळते असे नाही, तर अचेतन वस्तू आणि वास्तू देखील संस्मरणीय, पूजनीय आणि तीर्थक्षेत्रांसारख्या पवित्र बनतात. पावसमधील गौतमी तीरावरील अनंत निवास ही अशीच एक वास्तू. श्री स्वामी स्वरूपानंद 1935 साली येथे वस्तीस आले. त्यांचा अमृत महोत्सव म्हणजे 75 वर्ष आणि पुढे 1960 साली अभंग ज्ञानेश्वरी ग्रंथाचा प्रकाशन समारंभ ही अनंत निवासाच्या आवारातच संपन्न झाला. त्या प्रसंगाचा सुवर्ण महोत्सव यंदा साजरा होत आहे. या उत्सवात सहभागी होण्याचा हा यथामती यथाशक्ती प्रयत्न. जानेवारी 1971 मध्ये अनपेक्षितरित्या श्री स्वामींचे दर्शन घडले. मे 1971 मध्ये श्री स्वामींनी प्रमोदला आपल्याकडे खेचून घेतलं. भक्ताच्या मनात भगवंत भेटीची इच्छा होते. खरे तर भगवंतानेच भक्ताला भेटायचे ठरवलेले असते. त्याचा बुलावा आल्याशिवाय सामान्य जीवाला त्याच्याकडे जाणे खरंच शक्य नसते. प्रमोदला 1971 ते 1974च्या दरम्यान अनेकदा श्री स्वामी भेटीचा आणि अनमोल सानिध्याचा भाग्ययोग आला. श्री स्वामींच्या सहवासात प्रमोद प्रथम आला. त्यावेळी तो 19 वर्षाचा होता. आता 60च्या जवळपास पोचल्यावर मागे वळून पाहताना गत 40 वर्षाचा काळ त्याच्या मनपटलावर उमटतो.
श्री स्वामींच्या सहवासात प्रमोदचे वागणे निसंकोच, सहज आणि खेळीमेळीचे होते. श्री स्वामी प्रत्यक्ष परब्रह्म आहेत याची माहिती शब्दाने असूनही आपण जणू काही त्यांचे नातवंड आहोत अशा भावनेने त्याचे राहणे झाले. काही मागायचं नव्हतं, काही व्हायचं नव्हतं, केवळ त्यांच्या सानिध्यातील आनंद लुटायचा होता. पण श्री स्वामींनी मात्र त्याला कितीतरी गोष्टी त्याच्या नकळत दिल्या. मे 1971च्या वास्तव्यात प्रमोदला वाटलं की आता येथेच श्री स्वामींच्या सानिध्यात कायमचे राहावे. नुकतीच BScची परीक्षा संपली होती. रिझल्ट लागायचा होता. प्रमोदने आपला मनोदय अंगणात सहज प्रगट केला. तेव्हा श्री अनंतराव देसाई थट्टेने म्हणाले, काळजी करू नकोस, तुला इथे राहता येईल. इथे काही गाई म्हशी आहेत, त्यांची राखण कर, म्हणजे पोटापाण्याचा प्रश्न सुटेल. तीर्थरूप बाबा देसाई आणि इतर सारेच या विनोदात सहभागी झाले. पण प्रमोदचा मानस खरोखरच राहण्याचा आहे असे पाहून श्री विजयराव देसाई म्हणाले, तुझी इच्छा असेल तर पावसच्या शाळेत सायन्स शिक्षकाची नोकरी मिळू शकेल. काही वेळाने श्री स्वामींच्या खोलीत गेल्यावर प्रमोदला श्री स्वामी म्हणाले, पुढे शिकणे चांगले, खूप शिका. त्या सहज उच्चारलेल्या आशीर्वचनाचा परिणाम म्हणजे प्रमोदला BScला डिस्टिंक्शन मिळाली आणि तो वनस्पतीशास्त्र म्हणजे बॉटनी या विषयात शिवाजी विद्यापीठात त्या वर्षी प्रथम आला. कोल्हापूर, बेळगाव, विजापूर या व्यतिरिक्त जग माहीत नसलेला प्रमोद पुढे पुण्याला आला आणि यथावकाश वयाच्या 25व्या वर्षी MSc आणि PhD अशी पदवी प्राप्त करून कालांतराने कॉन्स्टंटाईन विद्यापीठ अल्जेरिया येथे प्रोफेसर झाला. सध्या तो घनकचरा व्यवस्थापन, कंपोस्टिंग, पशुसंगोपन इत्यादी विषयात भारतातील एक मान्यताप्राप्त शास्त्रज्ञ म्हणून ओळखला जातो. तात्पर्य म्हणजे एका छोट्या खेड्यातील शाळेत मास्तर होऊ घातलेला जीव श्री सद्गुरूंच्या आशीर्वादात्मक शब्दाच्या प्रभावाने कोठच्या कोठे पोहोचतो हे लक्षात घ्यावे. जुलै 1971मध्ये कोठेच काही ॲडमिशन न मिळाल्याने प्रमोद पावसला 10-12 दिवस राहिला. सुट्ट्या संपल्या. कोकणातला अविरत बरसणारा पाऊस सुरू होता. दर्शनाला येणाऱ्यांची वर्दळ पूर्ण थांबली होती. वातावरणात गारवा आला होता. श्री स्वामी खोलीत प्रसन्न चित्तपणे विराजमान होते. तब्येत बरी होती. भरपूर मोकळा वेळ होता. सेवक वर्गाव्यतिरिक्त श्री स्वामींच्या खोलीत कोणाचे येणे जाणे नव्हते. प्रमोदला या सुट्टीत श्री स्वामी सहवास मनसोक्त मिळाला. सकाळी 9 ते रात्री 9:30 या वेळात फक्त काही स्नानाधिक वेळा वगळता इतर सर्व काळ श्री स्वामींच्या खोलीत राहायला मिळाले. त्यांच्या सहवासात कधी काही वाचन, काही संभाषण, छोटी मोठी पडतील ती आवश्यकतेनुसार कामे, पत्रलेखन इत्यादी चालायचे. पण सर्वात महत्त्वाचे म्हणजे उरलेला बहुतेक वेळ म्हणजे अनेक तास श्री स्वामी आत्मरती अवस्थेत भिंतीकडे तोंड करून डाव्या कुशीवर पहुडलेले असायचे. ते अनिमेष नेत्रांनी पाहत राहायचे. प्रमोदला केवळ स्वस्थ बसण्याव्यतिरिक्त काहीही करायचे नसायचे. सॉरी. श्री स्वामींची पाठमोरी मूर्ती पाहायची. क्वचित भिंतीवर असलेल्या अहम आत्मा हे कधीच विसरू नये या आदेशाकडे लक्ष जायचे. परत नीरव शांतता आणि केवळ असणे हे कसे घडले याची देखील विशेष जाणीव तेव्हा झाली नाही. या काळात नेमके काय घडले असावे याचा अंदाज जवळपास 3 तपांच्या कालावधीनंतर आता हळूहळू समजायला लागला आहे. शब्दांचा वापर न करता, स्पर्श अथवा दृष्टिक्षेपाचाही अवलंब न करता आणि प्रमोदला काहीही कळून न देता श्री स्वामींनी एक प्रचंड क्रांती घडवून आणली होती.
पुढील पैस पारुखे, मागील स्मरावे ते ठाके, असे असण्याचे शिक्षण प्रमोदला दिले गेले. त्या 8-10 दिवसांच्या श्री स्वामींच्या सान्निध्यातल्या काळात प्रमोदला कसलीच बेचैनी अथवा भविष्याचा साधा विचारही आला नाही. हे कसं घडलं? याचे उत्तर अनेक वर्षानंतर नारद भक्तिसूत्रांचे चिंतन होताना अवचित लक्षात आले. ते म्हणजे महत्संगस्तु दुर्लभ हा अगम्य हा अमोघश्च. श्री स्वामींसारख्या महात्म्यांच्या सहवासाचे क्षण अत्यंत दुर्लभ असतात. त्यांची कृपा अगम्य असते. तिथे मोजमाप करता येत नाही आणि ती निश्चित फलद्रूप होते. या पुढचा भाग आपण उद्याच्या भागात ऐकूया. धन्यवाद. हरिओम तत्सत.